बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या बदलीची अधिवेशनात घोषणा केल्यानंतर शनिवारी न नवनीत कावत यांची बीडचे पोलीस अधीक्षक म्हणून गृह विभागाने नियुक्ती केली आहे. अलीकडेच घडलेल्या सरपंच निर्घृण हत्येमुळे जिल्ह्यात वाढलेल्या माफियांचा कूळ शोधण्याचं आव्हान नव्या पोलीस अधीक्षकासमोर मात्र नक्कीच असणार आहे. कारण की मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांना मारण्यात आलं. तसंच पवनचक्कीसाठी दोन कोटी रुपयांची खंडणी तसंच परळीतून व्यापाऱ्याचं अपहरण या ताज्या घटनांचे पडसाद जिल्ह्याभरात उमटले. तसंच नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात विरोधकासह सत्ता सत्ता पक्षांच्या आमदार आमदारांनीही या मुद्द्यावर मात्र राळ उठवत जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा चिंतेचा झाला असून लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे अशी देखील शक्यता वर्तवली जात आहे.